गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्येही विरोधी पक्षांना मोठं अपयश आलं. या दरम्यान गेल्या आठवड्यात घडलेल्या दोन महत्वाच्या घडामोडींमुळे महाविकास आघाडीच्या भविष्यातील वाटचालीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आगामी महापालिका निवडणुकीसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी युतीची घोषणा केली आहे. त्यानंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनीही एकत्र येण्याची तयारी केल्यानं महाविकास आघाडीचं पुढे काय होणार? Thackeray बंधूंच्या युतीनंतर आता काका पुतण्याही एकत्र येणार का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर त्याचा परिणाम कोणावर जास्त होणार? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मनसे आणि Thackeray गटाच्या युतीनंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत युतीच्या चर्चेला सुरुवात केली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी हे दोन्ही गट एकत्र येऊ शकतात अशी चर्चा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत उरलेल्या काँग्रेसलाही आता आपली पुढची दिशा ठरवावी लागणार आहे. आम्ही सध्या एका निर्णायक वळणावर आहोत अशी कबुली काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी दिली आहे. पक्षाने आपल्या मूळ विचारधारेवर ठाम राहून संघटन मजबूत करावं असं एका गटाचं मत आहे. तर दुसरा गट म्हणतो की सध्याच्या परिस्थितीत मित्र पक्षांशी जुळवून घेऊनच युतीत राहणं काँग्रेसला फायद्याचं ठरेल. त्यात काही नेते असंही म्हणतायत की जर काँग्रेस Thackeray बंधूंच्या युतीत सामील झाला तर भाजप विरोधी आघाडीत ती फक्त चौथा पक्ष म्हणून दिसेल. त्यामुळे मुंबईत स्वतंत्रपणे निवडणूक लढवल्यास काँग्रेसची पारंपरिक मतपेढी टिकून राहू शकते. शिवाय महाविकास आघाडीतील इतर पक्ष आपापल्या मार्गाने जात असल्यानं काँग्रेससाठी ही एक सुवर्ण संधी असल्याचंही काही नेत्यांचं म्हणणं आहे. या घडामोडींमुळे राज्याच्या राजकारणात प्रादेशिक पक्षांच्या छायेत अडकलेल्या काँग्रेसला त्यातून बाहेर पडण्याची आणि स्वतंत्र ओळख निर्माण करण्याची संधी मिळणार असल्याचा युक्तिवादही या नेत्यांनी केलाय. दरम्यान काँग्रेसची विचारधारा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि संघटन पुन्हा उभारण्यासाठी ही योग्य वेळ असल्याचं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि इतर वरिष्ठ नेते सांगत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तडजोडीचं राजकारण न करता आता दीर्घकालीन रणनीती आखण्याची गरज आहे. प्रादेशिक पक्ष कुंकवत असताना काँग्रेसने आपली मतपेढी मजबूत करण्यावर लक्ष दिलं पाहिजे. शिवाय विचारसरणीच्या राजकारणावर ठाम राहणारा काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे. सध्या राजकीय परिस्थिती समाजात फूट पाडणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह भाजपला आव्हान देण्याची क्षमता फक्त काँग्रेसकडे असल्याचं मतही त्यांनी व्यक्त केले. मंडळी, विचारसरणीच्या राजकारणावर ठाम राहणारा काँग्रेस हा एकमेव पक्ष असला तरी राज्यात सध्याच्या घडीला काँग्रेससमोर मोठी आव्हानं उभी आहेत. पक्षात एकसंध नेतृत्वाचा अभाव जाणवतोय. अनेक नेते आपापल्या मर्जीने निर्णय घेत असल्यानं अंतर्गत मतभेद वाढताना दिसतायत. तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पहिल्या दोन टप्प्यातील निकालांनी काँग्रेसला काही प्रमाणात दिलासा दिलाय. राज्यातील 288 नगर परिषद आणि नगरपंचायतींपैकी 200हून अधिक जागांवर सत्ताधारी महायुतीने विजय मिळवलाय. तर महाविकास आघाडीला 50चाही आकडा गाठता आला नाही. तरीही काँग्रेसने शिवसेना Thackeray गट आणि राष्ट्रवादीपेक्षा चांगली कामगिरी केली आहे असं म्हटलं जातंय. दरम्यान काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की काँग्रेस हा सर्वसमावेशक पक्ष असून सर्वांना सोबत घेऊन चालणं हेच आमचं बळ आहे. विदर्भात आम्ही चांगली कामगिरी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या बालेकिल्ल्यातही पक्षाला मोठं यश मिळालं. तर चंद्रपूरमधील नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निकालानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढलाय. त्यामुळेच काँग्रेसने आगामी मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र Thackeray गट अजूनही काँग्रेसला आघाडीत राहण्याची विनंती करते. उद्धव Thackeray यांनी सांगितलं की ही वेळ महापालिकेपुरती लढाई नसून मुंबई आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे. तर Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनीही काँग्रेसला स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबरोबरही त्याची चर्चा सुरू आहे असं बोललं जाते. काँग्रेस, Thackeray बंधू आणि शरद पवारांचा पक्ष जर मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्र आले तर भाजप विरोधी मतांचं विभाजन टळेल. पण काँग्रेसने स्वबळावर लढण्याचा निर्णय कायम ठेवला तर मतांचं विभाजन होऊन त्याचा फायदा भाजपाला होईल असं Thackeray गटातील एका नेत्यानं सांगितलंय. मुंबईत सुमारे 26% मराठी मतदार, 11% मुस्लिम, 11% दलित आणि मोठ्या प्रमाणावर उत्तर भारतीय मतदार आहेत. Thackeray बंधू एकत्र आल्याने मराठी मतं एकवटतील आणि महायुतीला फटका बसेल असा विश्लेषकांचा अंदाज आहे. मात्र मनसेच्या भूमिकेमुळे इतर मतदार दुरावतील अशी चिंता काँग्रेसला वाटते. मनसेनं परप्रांतीय विरोधी भूमिका घेतल्यानं काँग्रेस कधीही त्याला पाठिंबा देणार नाही असं खासदार वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केले. मंडळी, जर एकूणच पाहिलं तर राज्यातल्या राजकारणात मोठे बदल घडतायत. उद्धव Thackeray, राज Thackeray युती, राष्ट्रवादीचे दोन गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आणि काँग्रेसचा स्वबळाचा निर्णय, या सगळ्यामुळे आगामी महापालिका निवडणुका अत्यंत रोचक बनल्यात. कोण कुणासोबत राहणार, कोण स्वतंत्र लढणार आणि मतदारांचा कल कुणाकडे झुकणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि maharashtra jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.